आपल्या सगळ्यांच्या समोर येणार आहे.
रस्त्यावरचा अतिक्रम हटलंच पाहिजे.
आणि दुसरी एक गोष्ट, एक चित्तथरारक अशी गोष्ट, चित्तथरारक अशी गोष्ट म्हणजे
रस्त्यावरचा अतिक्रम हटलंच पाहिजे. रस्त्यावरचा अतिक्रम हटलंच पाहिजे. रस्त्यावरचा अतिक्रम हटलंच पाहिजे. रस्त्यावरचा अतिक्रम हटलंच पाहिजे. रस्त्यावरचा अतिक्रम हटलंच पाहिजे.
उठू नका लहान मुलं, पूर्ण उठणार नाही बसा तिथं.
रस्त्यावरचा अतिक्रम हटलंच पाहिजे. रस्त्यावरचा अतिक्रम, रस्त्यावरचा अतिक्रम हटलंच पाहिजे.
कोणी उठणार नाही लहान मुलं.
रस्त्यावरचा अतिक्रम.
निमित्तानं विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. मी सर्व उपस्थित मान्यवरांना विनंती करतो, आदरणीय धनगर साहेब सुद्धा विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी इथे उपस्थित झालेले आहेत.
चलापूर सांगत रस्त्याचे मी वेळोवेळी निवेदन तहसीलदार साहेब यांना दिले व त्यांनी हलगर्जीपणा कामात दाखवला व त्यांच्या तहसीलचा पंधरवाडा जो असते किंवा जे अतिक्रम रस्ते असतात त्याच्यावर अतिक्रम जे करायला असते रस्त्यावरती ते काढण्याचा त्याचा पंधरवाडा असते, त्यामध्ये आम्ही निवेदन दिले होते, पण तरी त्यांनी कोणतीच कारवाई केली नाही. आम्ही त्यांना सव्वीस बारा दोन हजार पंचवीस रोजी निवेदन दिले होते की बुवा आम्ही आत्मदहन करू, तुम्ही या एका महिन्यामध्ये आमचे अतिक्रम काढून देण्यात यावे. आम्ही आज आत्मदहनाचा प्रयत्न करता पोलीस लोकांनी आम्हाला ताब्यात घेतले. आमचं पुढचा जो कार्यक्रम जो हेतू होता तो थांबला. याच्यानंतरचे आमचे जे आंदोलन याच्यापेक्षा खूप जोराने महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे साहेब यांच्या बंगल्यासमोर मी आत्मदहन करेल म्हणजे करेल आणि हा रस्ता खुला केल्याशिवाय मी गुप बसणार नाही.